तर आजच्या काळात तुम्ही आता जसं फॅमिली मॅटरमध्ये काम करतात, कौटुंबिक वाद वाढलेत, तर त्याचं कारण काय नक्की? सर्वाधिक कौटुंबिक वाद वाढल्याचे कारण नेमके काय आहेत?
कारण कौटुंबिक वाद वाढण्याच्या टप्प्याटप्प्याने रिझन हे बदलत गेले. सुरुवातीला अगोदर जेव्हा मी प्रॅक्टिस करत होती तेव्हा कारण आणि एवढ्या केसेस पण त्यावेळेस डिवोर्सच्या नव्हत्या जेवढ्या आता वाढल्या आहेत. सुरुवातीला कारण ही हिंसाचार, काय मेजर गोष्टी असायच्या ज्या क्राईममध्ये मोडतात. म्हणजे स्त्रियांना मारहाण करणं किंवा हुंडा, त्यावेळी हुंड्या पद्धत खूप जास्त प्रमाणात ऍक्टिव्ह होती. हुंड्यासाठी स्त्रियांचे मारहाण आहे ते भरपूर ह्या गोष्टी असायच्या. आणि मग कालांतराने आता जेव्हा केसेस आमच्याकडे येतात ते एकदम क्षुल्लक कारणं असतात. म्हणजे सोशल मीडियाचा वापर किंवा कामाला जाणाऱ्या स्त्रियांमध्ये घरातली काही कामं होत नाही किंवा मग त्यांना घरात जेवण जेवण बनवण्यावरून सुद्धा वादविवाद होतात. तर या अशा बेसिक बेसिक गोष्टी आहेत त्या आता डिवोर्स जे प्रमाण जे आहे ना त्या या छोट्या छोट्या कारणावरून सुद्धा वाढलेलं आहे. इनफॅक्ट लॉकडाऊन दरम्यान जो आम्ही डिवोर्स पिटिशन्स फाईल केल्या तेव्हा आम्ही वर्स्ट सिच्युएशन आम्ही लॉकडाऊनमध्ये ऑब्झर्व केली होती. लॉकडाऊनमध्ये लिटरली बांद्रा फॅमिली कोर्टामध्ये लाईनच्या लाईन लागलेली डिवोर्ससाठी. आम्ही सकाळी 10 वाजता जे फायलिंगसाठी असायचो, 3 ते 4 वाजता आम्हाला ते फायलिंग करायला मिळायचं. म्हणजे एवढे डिवोर्सचं प्रमाण वाढलेलं आणि कारण म्हणजे अतिशय क्षुल्लक कारणावरून त्यांनी डिवोर्स घेतलेले आहेत लॉकडाऊनमध्ये. आणि तेव्हा कसं लोकांचे जॉब पण गेले होते आणि सोर्स ऑफ इन्कम नव्हता आणि म्हणजे पेशन्स खूप कमी होते हजबंड वाईफमध्ये, त्यामुळे डिवोर्स हळूहळू हळू ह्या कारणामुळे वाढत गेले.
वाढत गेले.
हो.
ओके. जसं तुम्ही म्हणालात की कोरोनाच्या वेळी डिवोर्सचे केसेस वाढले, तर जसं आता कोरोनामुळे कसं जास्तीत जास्त सगळे घरी राहत होते, तर जास्त वेळा ते